महाराष्ट्रातील तमाम मराठी माणसाला अभिमान वाटेल अशा कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय कुलगुरू शांतिश्री पंडित मॅडम, माननीय छत्रपती बाबाजीराजे भोसले, रजिस्ट्रार सन्माननीय रवी केसी, कार्यक्रमाला उपस्थित असलेले महाराष्ट्रातील सर्व खासदार महोदय, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, कुलगुरू मॅडम एक सांगायला विसरल्या की त्या पुण्याच्या आहेत आणि आमचे ज्येष्ठ मंत्री चंद्रकांत दादा पाटलांचे त्या मतदार देखील आहेत, हे देखील सांगायचं विसरले. पण साहेब, मला मनापासून आनंद एवढ्याच गोष्टीचा आहे की ज्यावेळी मी 2 महिन्यापूर्वी त्या JNU मध्ये आलो आणि ज्याचा उल्लेख कुलगुरू महोदय यांनी या ठिकाणी केला, अतिशय शांत अशा JNU मध्ये आलो आणि कुलगुरूंना भेटलो, तर थोडी मनामध्ये नक्कीच भीती होती की कुलगुरू देखील रिॲक्ट कशा होतील, कारण शांतताप्रिय परिसर असल्यामुळं कुलगुरू देखील अतिशय शांत असतील असा माझा एक गैरसमज होता. आणि मी त्यांना भेटल्यानंतर माझं स्वागत त्यांनी मराठीमध्ये केलं, ते खरोखरच आमच्या सगळ्यांच्या दृष्टीने कौतुकास्पद आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या संरक्षणावर अभ्यासक्रम तयार करावा आणि कुसुमाग्रजांच्या नावानं मराठी अध्यासन केंद्र सुरू करावं आणि हे प्रलंबित असलेले दोन्ही विषय आपल्या पुढाकारानं आपण पूर्ण करावे असं ज्यावेळी मी सांगितलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर जास्त पाठपुरावा त्यांनी केला, कारण त्यांना कुठच्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री म्हणून आपल्या हस्ते या सगळ्या समारंभाचं भूमिपूजन करायचं होतं, उद्घाटन करायचं होतं. आणि मला असं वाटतं की शासन म्हणून आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार हा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचला पाहिजे, ही आमची जबाबदारी आहे. पण त्याच्यामध्ये पुढाकार घेणाऱ्या कोण होत्या तर या JNUच्या कुलगुरू होत्या, हे देखील मनापासून मला आपल्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे. आणि पाठपुरावा कसा असतो म्हणजे अक्षरशः साहेब तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं राज्याचा मंत्री म्हणून मी काम करतोय. जसे कार्यकर्ते एखाद्या रस्त्याच्या कामासाठी पाठपुरावा करतात, एखाद्या विकास कामासाठी पाठपुरावा करतात, तशा पद्धतीनं केलेली कमिटमेंट तुम्ही पूर्ण करणार आहे की नाही हे कधी कधी शांतपणे विचारायच्या आणि कधी कधी दम देऊन देखील विचारायचे की 2 महिने झाले, 3 महिने झाले, निमंत्रण पत्रिका करत नाहीत, निमंत्रण पत्रिकेचा क्लिअरन्स तुमच्याकडे येत नाही. आणि शेवटी खरोखरच आम्हाला देखील आनंद आहे की आपल्या शुभ हस्ते याचं भूमिपूजन होत आहे. तर माझी आपल्याला एक विनंती आहे, मी मॅडमला देखील मगाशी सांगितलं की आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या संरक्षणावर धडे देणारा उपक्रम आणि करिक्युलम ह्या संपूर्ण परिसरामध्ये सुरू करतोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्राला, देशाला एक सकारात्मक दिशेने नेलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा JNUच्या परिसरामध्ये असावा अशा पद्धतीची मागणी मी कुलगुरू महोदयांकडे केली आणि ते देखील मला सांगताना आनंद होतोय. मला त्यांनी जो काय उत्तर दिलं ते म्हणाले 2000 एकर जागा आहे, कुठं करायचं ते कर आणि मला सांग, ती जागा तुला देऊन टाकतो. आणि पुढचं परत सांगितलं की नुसतं बोलून जाऊ नको, जाताना पत्र देऊन जा, म्हणजे मला ते मंजूर करता येईल. त्याच्यामुळे साहेब मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना शब्द दिलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा 100% या JNUच्या परिसरामध्ये आम्ही उभा करू आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा खरा अर्थानं वारसा हा महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार पुढे नेतंय ही देखील जाणीव अनेकांना होईल. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मराठीवर आणि मराठी भाषेवर कशा पद्धतीनं राजकारण केलं जातंय. पण विशेषतः मुख्यमंत्री महोदयांना आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद देईन की त्यांच्या पुढाकारानं ही जी काय आंदोलनं होत आहेत त्याच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या संरक्षणावर अध्यासन केंद्र व्हावं हा निर्णय आपण दोघांनी मिळून घेतला, त्याबद्दल देखील तुमचं मनापासून कौतुक आहे आणि तुमचं अभिनंदन देखील केलं पाहिजे. कुसुमाग्रजांच्या नावानं आज अध्यासन केंद्र सुरू होत आहे. मला इथल्या दिल्लीत शिकणाऱ्या सगळ्या मराठी मुलांना देखील सांगितलं पाहिजे, आज मराठी भाषेचा मंत्री म्हणून काश्मीरमध्ये देखील मराठी पुस्तकांचं गाव करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. परदेशामध्ये देखील जी मराठी बृहन्मंडळ आहे, जी आमची सत्र आहे, ती 74 करण्याचा निर्णय देखील मराठी भाषेच्या विभागाने घेतलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांना डिसेंबरच्या विश्व मराठी संमेलनाचं देखील मी आपल्याला निमंत्रण देतो, ते देखील आपण दिमागदार पद्धतीनं नाशिकला साजरं करणार आहोत. त्याच्यामुळे मराठी भाषेवर फक्त महायुतीच्या सरकारनं राजकारण केलं नाही, तर महायुतीच्या सरकारनं मराठी भाषा ही आंतरराष्ट्रीय पातळीवर नेण्याचं काम केलं, साता समुद्रापलीकडे नेण्याचं काम केलं आणि त्याचं सगळं श्रेय राज्याच्या प्रमुखांना जातं, राज्याच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना देखील जातं. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की आज मराठीचं अध्यासन केंद्र सुरू करत असताना या JNU मध्ये महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांचा टक्का देखील वाढला पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या सन्माननीय खासदार महोदयांनी देखील प्रयत्न केला पाहिजे. माझी देखील जबाबदारी आहे आणि मी मुख्यमंत्री महोदयांच्या साक्षीनं सांगतो की महाराष्ट्रामध्ये गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये, कांबळे साहेब तुम्ही पण इथे बसलेला आहात, तुमच्याशी चर्चा करून प्रत्येक जिल्ह्यातली जास्तीत जास्त मुलं या JNU मध्ये कशी येतील आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं शैक्षणिक दालन या जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटीतनं कसं खुलं होईल यासाठी सरकारमधला एक मंत्री म्हणून माझ्याकडनं नक्की प्रयत्न केला जाईल. हा देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी शब्द देतो. पुन्हा एकदा कुलगुरू महोदयांचं मनापासून अभिनंदन करतो आणि अभिनंदन करत असताना जाता जाता कुलगुरू मॅडम मी तुम्हाला पत्र देऊन जाणार आहे की जागा देखील आम्हाला हस्तांतर करावी, ती जागा तुमच्याकडे ठेवली तरी चालेल, NOC आम्हाला द्यावी, त्याला जे काय पैसे लागतील ते मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं त्यांच्या पुढाकारानं नक्की त्या अश्वारूढ पुतळ्यासाठी दिले जातील, हा देखील शब्द देतो. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.